अहो, कोण आले पहा.
गवळी असेल, थांब बघतो.
Happy birthday, happy birthday.
अरे काय हे, सकाळी सकाळी कसली चेष्टा?
अय्या, हे काय पवार भाऊजी, हा हार कसला? यांना निवडणुकीचं तिकीट बिकीट मिळालं की काय?
ए तुझं आणि काय आता?
अहो काय चेष्टा करताय गरीबाची वहिनी, बिर्याणी केली वाटते खायला. अहो तुम्ही कितीही सस्पेन्स ठेवा, आम्हाला कळतात बरं सगळ्या बातम्या.
बातम्या कसल्या?
बातम्या थांबा.
अरे आणता वाटतं.
मिंकी, काय ग, तेवढा गॅस बंद कर. हो करते. सांगा कसल्या बातम्या?
पुन्हा चेष्टा. अरे आज तुझा वाढदिवस नाही का, म्हणून म्हटलो सर्वात अगोदर प्रिय मित्र म्हणून तुझ्या गळ्यात माझाच हार पडावा.
अरे बाबा, तुझा काहीतरी गैरसमज होतोय रे.
गैरसमज
मला सांग, हे सगळं तुला कोणी सांगितलंय?
कुणी म्हणजे माझ्या मुलानं, झबूनं. मला तो काल रात्री झोपताना म्हणाला वहिनी की बाबा उद्या बंडूच्या वडिलांचा वाढदिवस आहे आणि आम्ही सगळे मिळून सिनेमाला जाणार आहे.
काय सिनेमाला?
सिनेमाला? होय.
आता त्याला दाखवतेच.
हा.
बंडू, हा आलो आलो, बाहेर ये लवकर. काय ग, मला सांग.
थांब बाबा, हा हार कसला?
70 रुपयाचा आहे. <laughs> 70 रुपये.
कार्ट्या, आज तू झबुला यांचा वाढदिवस आहे असं म्हणाला होतास?
नाही.
आणि काय रे, तुम्ही सिनेमाला जाणार होता? अरे बोल की.
हो म्हणजे तसं झबू म्हणाला होता, पण मी विरोध केला. काय ते सिनेमे, त्यापेक्षा पुस्तक वाचावं म्हणलं. बघा, किती संस्कार आहे माझं बाळ.
संस्कारी? अरे संस्कार शब्द लिहिता तरी येतो का त्याला? संस्कारी म्हणे.
आलं माझ्या लक्षात. म्हणजे माझ्याच कार्टानं मला बनवले. आता घरी जाऊन त्याला दाखवतोस. ए थांब थांब थांब.
बाबा स्लो मोशन.
एका पट्टीत गार करेन, लूज मोशन होईल मग. आज बंडूच्या वडिलांचा वाढदिवस आहे ना?
आओ बाबा माझं ऐका तर खरं. अहो आज मी तुम्हाला बंडूच्या नाही तर खंडूच्या वडिलांचा वाढदिवस आहे असं म्हणालो होतो.
खंडू? कोण खंडू? खंडू
तुम्हाला जवळच ऐकू येत नाही पण दूरचं मात्र नक्की ऐकू.
हा हा, असू दे असू दे, ऐकू दे.
ते सगळं जाऊन दे, पण आज मी तुम्हाला खंडूच्या वडिलांचा वाढदिवस आहे असंच म्हणालो होतो. वाटलंच तुम्ही बंडूला? नको, बंडूला नको. हा मिंकी, मिंकीला विचारा. मिंकी, ए मिंकी, ये ना लवकर.
आले आले. अरे सकाळी सकाळी तुम्ही इकडं? पवार काका, काय रे झबू?
सगळं सांगतो पण शाळेत. आधी मला सांग, आज मी तुला खंडूच्या वडिलांचा वाढदिवस आहे असं म्हणालो होतो ना ग.
काय वाढदिवस? नाही.
अगं मिंकी, अगं बाहेर बाहेर हो म्हण ना प्लीज.
म्हणजे म्हणजे हो, हा म्हणाला होता. खरे खरे.
वाचलो. पहा पहा. आणि तुम्ही मला असं विनाकारण एवढ्या निरागस मुलावर चिडताना तुमच्या अंतःकरणाला वेदना का होत नाही?
बर जाऊ दे रे झबू, असं होतं कधी कधी. चल आत, तुला छान पोहे करून देते.
नको मला, मला नाही आवडत पोहे.
का रे? मग काय हवंय तुला?
मला डोसा खूप आवडतो, पण मला डोसा कोणीच देत नाही.
हो का? मी देतो ना तुला ठोसा.
मावशी,
चल हा, आत मी तुला छान डोसे करून देते.
मावशी तुम्ही किती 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 छान आहात. चला
चला तुम्हाला पण देते.
वहिनी ते पोह्याचं बोला आता.
<laughs> सॉरी रे, माझा गैरसमज झाला. <laughs>
अरे असू दे रे, त्या निमित्तानं माझ्या गळ्यात तुझा हार तरी पडला.
70 रुपयाचा. <laughs> चल येतो आता.
हा ठीक आहे ठीक आहे.
साधा चहाही दिला नाही, पोह्याचा बोलतात.
हा
<laughs> काही नाही काही नाही. 70 रुपये वाले.
Happy birthday to me, happy birthday.
झालं? झालं का? चला.
Dam dam D बम डे.
बाबा बाबा बाबा
अगं अगं हळू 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 हळू, अगं अगं
बाबा, आमचा प्रथम सत्राचा निकाल लागला. मी फर्स्ट आले. हे बघा माझा प्रगती पुस्तक.
बघू. वा वा, छानच मार्क पडले हा मिंकी तुला.
बाबा तो बघा.
आणि बंडू, तुझं प्रगती पुस्तक कुठं आहे?
काय माझं? हा, अहो आमच्या बाई म्हणाल्या.
काय म्हणाल्या?
हा, उद्या तिथे म्हणाल्या.
उद्या? उद्या का?
हा, निमोनिया.
काय प्रगती पुस्तकाला निमोनिया झालाय?
येडे का काय? अहो बाबा, प्रगती पुस्तकाला नव्हे, बाईंना निमोनिया झालाय.
मग?
5 सलाईन बॉटल्स दिल्या होत्या. ऍडमिट आहे दवाखान्यात, म्हणून नाही मिळालं प्रगती पुस्तक.
मग तरी पण त्या शाळेत आल्या?
येडे का काय?
मी येडा?
हा.
हा, बोल बोल.
अहो मी मोठ्या बाईंविषयी बोलतोय.
असं मोठ्या बाईंविषयी बोलतोय.
हे बाबा, तो शाना नाही.
बर, पण त्याचा आणि तुझ्या प्रगती पुस्तक मिळण्याचा संबंध काय?
संबंध म्हणजे?
हा?